नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला आहे. तर ब्लॅक बॉक्स मिळाल्यामुळे दुर्घटनेचे कारण समोर येणार आहे. विश्लेषणासाठी ब्लॅक बॉक्स दिल्लीला पाठवण्यात आलाय. तर दुसरा ब्लॅक बॉक्स अजूनही सापडलेला नाहीये, त्याचा शोध सुरू आहे. Flight data recorder, cockpit voice recorder आणि ब्लॅक बॉक्स सापडला आहे. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डरमधून अपघाताआधीची महत्त्वपूर्ण माहिती समजणार आहे. तर फ्लाईट डेटा रेकॉर्डरमधून सुद्धा अपघाताआधीची माहिती समजणार आहे. दोनपैकी एक ब्लॅक बॉक्स सापडला, दुसऱ्याचा शोध सुरू असल्याची माहिती मिळत आहे. ब्लॅक बॉक्स सापडल्यामुळे अपघाताच्या कारणांचा उलगडा होणार आहे. आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अहमदाबादमध्ये येऊन घटनास्थळाची पाहणी केली. घटनास्थळावर 20 मिनिटं नरेंद्र मोदी यांनी पाहणी केली. अपघाताची कारणं, झालेले नुकसान याची माहिती नरेंद्र मोदी यांनी घेतली. तसेच पाहणी केल्यानंतर नरेंद्र मोदींनी अधिकाऱ्यांना सूचनाही दिल्याचं पाहायला मिळाले. विमान अपघातस्थळाची पाहणी केल्यानंतर नरेंद्र मोदी रुग्णालयात देखील गेले. यावेळी अपघातातील जखमींची नरेंद्र मोदींनी विचारपूस केली. रुग्णालयात नरेंद्र मोदी जवळपास 10 मिनिटं उपस्थित होते. विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं निधन झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रुपाणी कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. एअर इंडियाच्या विमानाच्या भीषण अपघातात 265 जणांचा मृत्यू झालाय. संजय राऊत यांनी या घटनेवरून केंद्र सरकारवर टीका केली आहे. त्यांनी अपघाताची जबाबदारी कोण घेणार याबाबत प्रश्न उपस्थित केलेत. राऊत यांनी विमानाच्या खरेदी संदर्भातही भाजपवर आक्षेप घेतले. या दुर्घटनेने देशभर हळहळ व्यक्त होत आहे. इतकं होऊनही या अपघाताची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही. रेल्वेचे अपघात होत आहेत. पहलगाम सारख्या दहशतवादी हल्ल्यात लोक बळी जात आहेत. विमानाचे अपघात होत आहेत, पण सरकारच्या चेहऱ्यावर दुःखाची रेषा, वेदना, पश्चाताप दिसत नाहीये, असंही संजय राऊत म्हणाले. इस्रायलने इराणवर हल्ला केल्याच्या पार्श्वभूमीवर निर्माण झालेल्या तणावामुळे तसेच इस्रायल आणि इराणने आपले हवाई क्षेत्र बंद केल्याने भारतीय विमान वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून एअर इंडियाच्या 20हून अधिक फ्लाईट्सला वळवण्यात आले आहे. AI 130 लंडनहून मुंबईकडे येणारी फ्लाईट व्हिएन्नाकडे वळवण्यात आली आहे. तर मुंबईकडून लंडनकडे जाणारी AI 129 flight अर्ध्या वाटेतून परत मुंबईकडे माघारी आली आहे. मुंबई न्यूयॉर्क AI 119 flight देखील परत मुंबईला आणण्यात आली आहे. तर लंडनहून दिल्लीकडे येणारी AI 2018 flight सुरक्षिततेच्या कारणास्तव मुंबईकडे वळवण्यात आली आहे. या तातडीच्या बदलावामुळे प्रवाशांना झालेल्या गैरसोयीबद्दल एअर इंडियाने दिलगिरी व्यक्त केली आहे. गुजरातमधील विमान दुर्घटनेत 241 प्रवाशांचा मृत्यू झाला असून एका प्रवाशाचं नशीब बलवत्तर म्हणून तो बचावला. सध्या जखमी प्रवाशावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृतांच्या नातेवाईकांची DNA चाचणी आता पूर्ण झाली आहे. आता DNA match झाल्यावर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले जाणार आहेत. आतापर्यंत 192 चाचण्या पूर्ण झाल्या आहेत. या अपघातातील मृतदेहांची ओळख पटवण्यात अडचण येत असल्याने या DNA चाचण्या करण्यात आल्या आहेत.
अहमदाबाद विमान अपघातात 12 क्रू मेंबर्सनाही आपला जीव गमवावा लागला. त्यामध्ये महाराष्ट्रातील 4 क्रू मेंबर्स होते. विशेष म्हणजे कॅप्टन सुमित पुष्कराज सभरवाल यांच्यासह आणखी 3 क्रू मेंबर्स हे महाराष्ट्रातील रहिवासी होते. त्यामध्ये सुमित पुष्कराज आणि अर्पण महाडिक हे दोघे मुंबईतील रहिवासी आहेत, तर दीपक पाठक हे बदलापूरचे आणि रोशनी सोनघरे या डोंबिवलीकर होत्या. या दुर्घटनेत 4 मराठमोळ्या क्रू मेंबर्सनाही दुर्दैवी अंत झाल्याने कुटुंबियावर व मित्रपरिवारावर शोककळा पसरली आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर टाटा ग्रुपकडूनही दुःख व्यक्त करण्यात आलं आहे. अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारत आणि सामाजिक जाणीव ठेवून टाटा ग्रुपने विमान दुर्घटनेतील जीव गमावलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपयाची मदत जाहीर करण्यात आली आहे. अहमदाबाद विमान अपघात आणि इराण इस्रायलच्या युद्धाच्या झळ शेअर बाजाराला बसला. भारतीय शेअर बाजार प्री ओपनिंग सत्रातच धराशायी झाला. भूराजकीय वादासह विमान अपघाताने गुंतवणूकदार धास्तावला आणि बाजाराला फटका बसला. शुक्रवारी पहाटे इस्रायलकडून इराणची राजधानी तेहरानवर क्षेपणास्त्रे आणि ड्रोनच्या सहाय्याने जोरदार हल्ला करण्यात असल्याची माहिती समोर आली आहे. या हल्ल्यात इराणचं मोठं नुकसान झालं असून इस्रायलने लढाऊ विमाने, क्षेपणास्त्र आणि ड्रोनद्वारे बॉम्ब वर्षाव केला. इराणी लष्कराचे महत्त्वाचे तळ आणि अण्वस्त्र असलेली केंद्र इस्रायलच्या हल्ल्याचे प्रमुख लक्षणीय ठरली आहे. या हल्ल्यामुळे तेहरानमध्ये मोठमोठे स्फोट झाले आणि त्याचे आवाज दूरपर्यंत ऐकू आले. इस्रायली लष्कराच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार त्यांनी इराणमधून 12हून अधिक लष्करी तळांवर आणि अण्वस्त्र केंद्रावर हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये इराणचे अनेक कमांडो जवान आणि अणुशास्त्रज्ञ ठार झाल्याचा दावा इस्रायलकडून करण्यात आला आहे. राज्यात मान्सून सक्रिय झाला आहे. पुढील 48 तासात मान्सून संपूर्ण विदर्भ व्यापणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. यासोबतच कोकणात अतिमुसळधार पावसाचा, मध्य महाराष्ट्रात मुसळधार तर मराठवाडा व विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील रायगड आणि सिंधुदुर्ग येथे अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अनेक जिल्ह्यात विजांसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईसह कोकण, मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसामुळे राज्यातील तापमानात लक्षणीय घट झाली आहे. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.